फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं mannuu ki rasoiमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या mannuu ki rasoiचा विषय आहे म्हणजेच आजची रेसिपी आहे रवा आणि बेसनचे लाडू. एकदम झटपट बनते आणि तोंडात टाकल्याबरोबरच घुळते अशी ही रेसिपी आहे. तर जसं आता आपल्या सर्वांना माहिती आहे की सणासुदीला सुरुवात झालेली आहे आणि अशा सणासुदीच्या दिवशी आपल्या घरी काहीतरी गोड बनलंच पाहिजे. तर त्यापैकीच एक हे गोड आज मी बनवलेलं आहे रेसिपीमध्ये. तर हे आहे रवा आणि बेसनाचे लाडू. तर हे एकदम तोंडात टाकले की घुळणारे आहे, एकदम मौसूद झालेले आहे. खूप छान रेसिपी बनलेली आहे. तुम्हाला तुम्हा सर्वांना नक्की आवडेल अशी आशा करते. आणि रेसिपी बघून तुम्हीसुद्धा घरी ट्राय करा. सणासुदीला आपल्या रवा आणि बेसनाचे लाडू ट्राय करा आणि कशी वाटली ती रेसिपी तुम्हाला तर शेअर करायला बिलकुल विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत रेसिपीसाठी बनवून राहा mannuu ki rasoiमध्ये. आणि जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बेल आयकन दाबायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन रेस रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत यायला पाहिजे. तर चला आपण mannuu ki rasoiमध्ये जाऊ आणि याची रेसिपी आपण बघून घेऊया. इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि या कढईमध्ये या वाटीने दोन वाट्या तूप घेतलेलं आहे, देसी तूप आहे हे. आणि ज्या वाटीने तूप घेतलं त्याच वाटीने मी इथे बेसन घेते आहे. तर दोन वाट्या मी बेसन घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे छान हे बेसन त्या तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत खमंग सुंदर असा सुगंध घरामध्ये येत नाही तोपर्यंत या सुगंधानेच जसे घरच्या सर्वांनी म्हटलं पाहिजे की आज किचनमध्ये काय बनते आहे. तर बघू शकता तुम्ही छान असं भाजून भाजत आहे तूप, तुपामध्ये र बेसन भाजत आहे आपलं. आणि महत्त्वाचं म्हणजे कसं आपल्या या बेसन लाडूला तूप जास्त पाहिजे, जितकं प्रमाण तुमचं बेसनाचं आहे तितकंच प्रमाणात तुम्हाला तूप पाहिजे आहे. आणि मेहनत एकच आहे यामध्ये, खूप आपल्याला सारखं चालवत राहावं लागते, तीच एक मेहनत आहे या लाडू बनवण्यामध्ये. आणि याच्या वड्यासुद्धा तुम्ही बनवू शकता, पण आज आपण इथे लाडू बनवलेले आहेत. तर या एकसारखं याला छान आपण चालवत राहायचं आहे चम्मचने. आणि यामध्ये थोडा अर्धा याला रंग आला, अर्धा ब्राऊन कलर याला आला लालसर, की यामध्ये आपण अर्धा वाटी रवा टाकूया. जसं दोन वाटी तुम्ही बेसन घेतलं आहे तर अर्धा वाटी रवा टाकायचा आहे. तर बघू शकता रवा टाकल्याबरोबर किती छान जाळी आलेली होती. तर अशाच प्रकारे आपल्याला इथे हे परत चालवत राहायचं आहे. आणि सणासुदीला सुरुवात झाली म्हणजे आपल्या घरी गणपती आहे, गौरी आहे, आता हर एक सण लागून राहते आहे. तर प्रत्येक सणाला काही ना काही गोड बनवावंच लागते. तर सर्वात पहिले मी आपल्या घरामध्ये रव्या बेसनाचे लाडू बनवून घेतलेले आहे.
तर बघू शकता हळूहळू हे आळायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. जसजसं हे शिजतं, बेसन भाजलं जातं, तसतसं हे घट्ट व्हायला लागतं. आणि कलरसुद्धा बघू शकता तुम्ही, याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि छान शायनिंगसुद्धा आलेली आहे लाडूला आपल्या. तर या प्र म्हणजे स्टेजवर येऊन आपल्याला बघू शकता, या स्टेजवर येऊन आपल्याला गॅस बंद करून द्यायची आहे. याला छान थोडं थंड होऊ द्यायचं आहे, थोडं म्हणजे सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट याला थंड होऊ द्यायचं आहे छान. तर बघू शकता जसं जसं हे थंड होते तसं तसं त्यातलं तूप सुटायला लागतं. त्यानंतर हे थोडं थंड झालं की यामध्ये जितकं आपण बेसन घेतलेलं आहे त्याच्या पाऊण कप म्हणजे पाऊण भाग साखर टाकायची आहे. तर मी इथे पिठी साखर टाकलेली आहे. छान थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर साखर टाकायची आहे. जर गरम याच्यात साखर टाकली तर ते पाकास आल्यासारखं होईल आणि चिकट होईल. तर छान थंड झाल्यानंतर मी इथे पिठीचा दोन वाटी आपण बेसन घेतलेलं होतं तर पावणे दोन वाटी मी साखर घेत साखर घेतलेली आहे, पिठी साखर. आणि त्यानंतर मी इथे सात ते आठ विलायचीचे दाणे टाकलेले आहे. तुम्हाला पावडर टाकायचं असेल तर पावडरसुद्धा टाकू शकता, पण मी इथे दाणे टाकले. जसं आपण खातो, लाडू जर खाल्ला तर बाईटमध्ये यायला पाहिजे या प्रकारे. आणि त्यानंतर मी थोडं थंड होऊ दिला आणि छान त्याचे लाडू बांधून घेतले आहे. जर तुम्हाला याचे वड्या पाडायच्या आहे तर तू ट्रे किंवा एक असं खोलगट ताट घेऊन त्याला तूप लावायचं आणि त्यावर हे मिश्रण ठेवायचं आहे आणि त्यामध्ये त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. तर थोडं हे ढिलं होतं म्हणून मी पाच मिनटं त्याला फ्रीजमध्ये ठेवलं आणि छान फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर याला छान कडक झालेलं होतं, तर याला छान फिनिश करून घेतले आहे, पूर्ण फिनिशिंग देऊन दिली लाडूला. परत एकदा त्याला आकार दिला, छान बांधून घेतलेले आहे आणि छान असे फ्रेश झाले, पूर्ण फि फ्रेश झाले बांधून. तर त्याला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स लावू शकता. तर बघू शकताय तुम्ही आपले लाडू छान बनून तयार आहे. कोणकोणाला ही रेसिपी आवडली तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि या प्रकारे आपण इथे मी बदामचे काप लावून घेतलेले आहे. तुम्हाला काजू वगैरे दुसरे कुठलेही ड्रायफ्रूट्स आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण याचे अर्धे मी लाडू बनवलेले आहे, अर्धे मी वड्या पाडलेल्या आहे, तर बाकी ड्रायफ्रूट्स वड्यामध्ये लावलेले आहे. तर व्हिडिओ वड्या पाडतानाचा व्हिडिओ मी बनवलेला नव्हता, लाडूचाच बनवलेला होता. तर या प्रकारे आपले लाडू बनवून तयार आहे. लाडू बनल्यानंतर सर्वांना घरात दिले तर सर्वांना खूप छान आवडले, सर्वांनी म्हटलं की छान झाले म्हणून.
मस्त मस्त रेसिपीसोबत बनून राहा मन्नू की रसोईमध्ये आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि आता यामधून तुम्हाला एक लाडू मी तोडून दाखवणार आहे, जेणेकरून बघू शकता तुम्ही आतमधून तो लाडू कसा झालेला आहे. एकदम छान रवाळ आणि जाळीदार लाडू बनलेला आहे आपला. तर बघू शकता तोडून दाखवते, बघा आतमधून किती छान सॉफ्ट याला टक स्ट्रक्चर आलेला आहे. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत भेटूया आपण नंतरच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनून राहा मन्नू की रसोईमध्ये. सर्वजण खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं खात राहा. Thank you.